येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात. बोधगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात.
रुपेश बंडोपंत तामगावकर, भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हा अध्यक्ष. या आंदोलनाच्या माध्यमातून आमची अशी मागणी आहे की बोधगया मंदिर अधिनियम 1949 जो कायदा आहे तो कायदा शासनानं त्वरित तो रद्द केला पाहिजे. त्या कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्या तरतुदीमध्ये या समितीवर 4 हिंदू सदस्य, 4 बौद्ध सदस्य आणि त्या जिल्ह्याचा जो कलेक्टर आहे तो कलेक्टर जर हिंदू असेल तर त्याच्या अध्यक्षपदाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये त्याचा सहभाग, अशा या 9 लोकांची समिती आहे. 9 लोकांच्या मध्ये 5 लोकांची हिंदूंची मेजॉरिटी होते, 4 लोक बौद्ध समाजाची हे मायनॉरिटीमध्ये येतात. त्यामुळे निर्णय प्रक्रियेमध्ये आमच्या बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार, आमची संस्कृती जतन आणि भारतामध्ये जी काही बौद्ध ऐतिहासिक स्थळ आहे त्याचं जतन, त्याचं मेंटेनन्स करण्यासाठी आम्हाला अडथळा निर्माण होतो. त्यासाठी आम्हाला हा ऍक्टच कॅन्सल करून नवीन ऍक्ट करून या ऍक्टमध्ये जगभरातल्या बौद्ध राष्ट्रांच्या भंतेजींना घेऊन आणि भारतामधल्या बौद्ध संस्थांना घेऊन एक समिती गठीत करावी आणि त्याच्यातून त्याचं व्यवस्थापन करावं अशी आमची मागणी आहे.
येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात. बोधगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात.
नमो धम्माय नमो संघाय. आज 12 मार्च 2025 या ठिकाणी महाबोधी महाविहार बौद्धगया हे विहार ब्राह्मण मुक्त व्हावे याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि या ठिकाणी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय बौद्ध महासभा, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल, आम्हीही भिक्खूच्या माध्यमातून दोघेही आहोत, वाढवून आलेला आहोत. म्हणून जोपर्यंत हे विहार बौद्धांच्या ताब्यात देत नाहीत, आणि आता साहेबांनी सांगितलं की जो 1949 जो कायदा आहे तो कायदा रद्द झाला पाहिजे आणि नवीन व्यवस्थापन करून तो कायदा निर्माण केला पाहिजे. आणि त्या महाबोधी महाविहार समितीमध्ये बौद्धाशिवाय दुसरा कोणत्याही जाती धर्माचा माणूस नसला पाहिजे. कारण इतर धर्मामध्ये पाहतो, राम मंदिरामध्ये सर्व हिंदू आहेत, ख्रिश्चनामध्ये सर्व ख्रिश्चन आहेत, इस्लामामध्ये मस्जिदमध्ये इस्लाम आहे, मग बौद्ध मंदिरामध्ये फक्त बौद्धच पाहिजेत असं आम्ही त्या ठिकाणी <coughs> जोपर्यंत मिळत नाही ते तोपर्यंत आम्ही आमचा लढा चालू ठेवणार आहोत. साधू साधू.